वैजापूर तालुक्यातील नादी व डाग पिंपळगाव येथे कृषी दिन उत्साहात साजरा. तालुक्यातील नादी व डाग पिंपळगाव येथील तालुका कृषी विभागाच्या वतीने स्वर्गीय माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती 1 जुलै रोजी कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. याप्रसंगी स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पूजन सरपंच लक्ष्मण किल्लारी, उपसरपंच किरण राशीनकर, उपकृषी अधिकारी माधव गांगुर्डे यांनी केले. उपस्थित शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतीसंबंधी केलेल्या कार्याची माहिती उपकृषी अधिकारी माधव गांगुर्डे यांनी दिली. तसेच डाग पिंपळगाव येथे खरीपात पेरणी झालेल्या कापूस, मका, सोयाबीन या पिकावरील कीड व रोग व्यवस्थापनाविषयी मार्गदर्शन केले व तालुक्यातील यावर्षी मका लागवड क्षेत्रात दुप्पट वाढ झाली असल्यामुळे मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसू लागला आहे. त्यासाठी पिकावर इमामेक्टिन बेंझोएट 5 EC plus निर्माक 30 मिली प्रतिपंप लष्करी अळी नियंत्रणासाठी फवारणी करावी. तसेच शेतात प्रति एकर 4 ते 5 पक्षी थांबे लावावे व जैविक औषधीमध्ये बिवरिया बासियाना 5% WP व मॅट्रेझाईम NOC 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी करावी, याविषयी उपकृषी अधिकारी माधव गांगुर्डे यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी सहाय्यक कृषी अधिकारी बैराम टेंगडे, लक्ष्मण खिलारी, भीमराज गायकवाड, सुरेश त्रिभुवन, सदाशिव खिल्लारे, विष्णू पिंजारी, किरण राशीनकर, रघुनाथ राशीनकर, कृष्णा पवार, वाल्मिक तुपे, रामनाथ खेमनर, दादासाहेब मोकाडे, मधुकर मोकाडे, सचिन पवार, भाऊसाहेब पवार, शिवाजी पवार, बाळासाहेब रोकडे, गोरख रोकडे, रवी निंबोरे सह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.